कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बजरंग दलाकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेवण्याचा प्रयत्न हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. औरंगजेबाच्या कबरीच्या फोटोवर हातोडा चालवत बजरंग दलाने शिर्डीत देखील आंदोलन केलं. नगर मनमाड महामार्गावर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत औरंगजेबाच्या कबरीच्या फोटोवर हातोडा चालवत आपला रोष व्यक्त केला.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण चालणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली. पुरातत्व विभागाने 50 वर्षांआधी कबरीला संरक्षण दिलं होतं, त्यामुळे सरकारला संरक्षण द्यावं लागत असल्याचंही फडणवीस म्हणाले.
आज हे ठीक आहे, खरं म्हणजे.
औरंग्याची निशाणी Maharashtra त कशाला पाहिजे असा सवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारला. संभाजी महाराज यांचा देखील छळ केला, त्याने क्रौर्याची परिसीमा गाठली होती असं शिंदेंनी म्हटलंय. औरंगजेबाच्या कबरीवरून नितेश राणे आणि अमोल मिटकरींमध्ये जुंपली आहे. औरंगजेबाची कबर Maharashtra त नको ही हिंदूंची भावना असल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय. तर कांदा, सोयाबीन, कापसाचे प्रश्न महत्वाचे की औरंगजेबाची कबर असा प्रश्न राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींनी केलाय. हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाच्या कबरी विरोधात केलेल्या आंदोलनाला नागपुरात मुस्लिम समाजानं विरोध केलाय. आंदोलनाच्या वेळी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर महालमधील आंदोलनावेळी मुस्लिम समाज घोषणाबाजी करत एकत्र आल्याचं पाहायला मिळालं.